उत्तम प पटकथा तुमच्याकडे येते, ज्याच्यामध्ये चौदा पात्र आहेत. अशा चित्रपटाच्या अ, अशा कथानकामध्ये प्रत्येक कॅरेक्टरला त्याची कॅरेक्टर आर्क असणं ही अत्यंत विरळ गोष्ट आहे. म्हणजे अ, मी काही वेळेला फार कमी चित्रपटात काम करण्याचं ते एक मोठं कारण होतं आणि अ, अत्यंत म्हणजे त्यांनी चार वर्ष जर घेतली असतील या चित्रपटाच्या पटकथेवर काम करण्याकरता, तर ती सार्थक आहेत असं मला वाटतं. सो कुडोज टू हिम की इतकी म्हणजे प्रत्येकाला एक तरी व्यक्ती त्याच्यामध्ये आपल्या फॅमिलीतली सापडेलच सापडेल आणि त्या व्यक्तीला कसं समजून घ्यावं ह्याचं सूत्र देखील सापडेल.
किती माफक शब्दात अगदी करेक्ट गोष्ट सांगितली. मला वाटतं आता ही उत्सुकता सव्वीस जुलैपर्यंत शिगेला पोहोचणार आहे, कारण हे सगळं बघायचं आहे आम्हाला. यानंतर मी आशिष तुझ्याकडे येते. तुझ्यासाठी.